नमस्कार, आज आपण छोले भटोरे बनवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोले आणि भटोरे दोन्ही म्हणजेच कॉम्बो रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की भटोरे फुगण्यासाठी कोणती ट्रिक वापरावी, त्याचबरोबर ते अगदी शेवटपर्यंत तसेच फुललेले राहतील यासाठी कुठली काळजी घ्यावी, छोले बनवण्यासाठी आपण कुठले मसाले वापरणार आहोत आणि कमी वेळेमध्ये ही रेसिपी कशी करता येईल ह्या सगळ्या बारीक बारीक टिप्स सहित आजचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, मी 5 ते 6 तास काबुली चणा व्यवस्थित भिजवून घेतला आहे आणि तो आपल्याला सगळ्यात आधी कुकरला उकडून घ्यायचा आहे. आता इथे कुकरला उकडून घेताना आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडेसे खडा मसाले ॲड करायचे आहेत. त्याचबरोबर थोडंसं पाणी आणि चवीपुरतं मीठ ॲड करून आपल्याला 3 शिट्ट्या मोठ्या फ्लेमवर आणि 3 शिट्ट्या कमी फ्लेमवरती आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता आपण कुकर लावून ठेवूया आणि तोपर्यंत भटुऱ्यांसाठी लागणारं कणकेचा गोळा मळून घेणार आहोत. 2 वाट्या मैदा, त्याच वाटीने अर्धी वाटी रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला दही देखील घ्यायचं आहे. 1 चमचा आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुकं साहित्य मिक्स झाल्यानंतर आपल्याला रवा आणि दही घालून त्याचबरोबर 1 चमचा तेल घालून हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत घट्टसर बिलकुल गोळा मळायचा नाही, हलकासा सॉफ्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आणि हे जरा नेहमीच्या चपातीच्या पिठापेक्षा जास्तच आपल्याला जास्त वेळ थोडासा गोळा मळून घ्यायचा आहे. आता एकाच टाईमला आपण कुकर लावलेला आहे तोपर्यंत आपण भटुऱ्यांचं पीठही मळून घेत आहे, त्यामुळे आपला वेळ वाचणार आहे आणि आपली रेसिपी लवकरात लवकर व्हायला मदत होणार आहे. इथे शेवटी आपल्याला गोळा तयार झाल्यानंतर पुन्हा 1 चमचा तेल लावून अगदी 5 मिनिटभर आपल्याला हा गोळा पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि याला अर्धा ते पाऊण तास बाजूला झाकून मुरायला ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता इतका सॉफ्ट हवा आहे. आता आपण छोल्याची तयारी करून घेऊया. 1 वाटी आपल्याला बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी टोमॅटो प्युरी, इथे मी लाल मिरची पावडर, छोले मसाला, हल्दी पावडर, धना जिरा पावडर, त्याचबरोबर कसुरी मेथी, हिरव्या मिरच्या, अद्रक, कोथिंबीर आणि कांदा हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे आपला कुकर रेडी आहे आणि आता आपण जोपर्यंत भटुऱ्याचं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण इथे छोले बनवून घेणार आहोत. इथे पाहू शकता छोले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये जे खडा मसाले वापरले होते ते आपण काढून टाकून देणार आहोत. छोले बनवायला घेऊया. मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, अंदाजे 4 चमचे तेल असेल. त्यामध्ये जिरा आणि मोहरी आपण घालून घेतलेली आहे आणि आता बारीक कापून घेतलेला कांदा आपण कढईमध्ये घालून घेतलेला आहे. कांदा अगदी हलकासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि मसालेही आपल्याला 2-3 मिनटं कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित परतवायचे आहेत. मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण टोमॅटो प्युरी आणि मीठ घालून घेणार आहोत आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता इकडे छोल्यांमध्ये आपण काय करणार आहोत, थोडंसं मीठ आणि छोले मसाला घालून छोल्यांना वरून त्याचं कोटिंग करून घेणार आहोत. आणि आता इकडे आपण जे कढईमध्ये मसाले ठेवले होते त्यांना व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, ते तेलामध्ये छान फ्राय झालेले आहेत आणि आता आपण छोले त्यामध्ये घालून घेणार आहोत. हे खूप छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण तेच पाणी ॲड करणार आहोत जे छोल्यांमध्ये होतं तेच आपल्याला इथे ॲड करायचं आहे आणि जर गरज लागली तर आपण यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मसाले व्यवस्थित परतले आहेत छोल्यांमध्ये. आता जे छोल्यांचं उरलेलं पाणी होतं ते आपण इथे घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फायनल आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं की आधी आपण 2 वेळा थोडं थोडंसं मीठ ॲड केलं होतं आणि पुन्हा टोमॅटो नंतरही ॲड केले आहे, त्यामुळे इथे अगदी टेस्ट करूनच गरज वाटेल तरच मीठ ॲड करा. इथे आपण कसुरी मेथी घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आता आपण याला छान उकळी येऊन देणार आहोत. तोपर्यंत आता आपण भटोरे बनवून घेणार आहोत. म्हणजे सेम टाईमला आपण दोन्हीही गोष्टी करत आहोत, ज्यामुळे आपला वेळ वाचणार आहे रेसिपीचा. इथे पीठ आपल्याला पुन्हा व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे, थोडंसं मळून देखील घ्यायचं आहे. आणि आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण भटोरे बनवायला घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण भटोऱ्यांचं पीठ मळून घेतलं आहे त्यामुळे हे भटोरे अगदी टम्म फुगतात, त्याचबरोबर ते अगदी शेवटपर्यंत फुगलेलेच राहतात. आता साधारण आपल्याला या आकाराचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे आपण नेहमी पुरी बनवतो त्यापेक्षा मोठ्या साईजचा गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर गोल किंवा ओव्हल शेपमध्ये कोणत्याही शेपमध्ये भटोरे बनवून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तेल आपल्याला खूप जास्त गरम झालेलं हवं आणि ज्यावेळेस आपण भटोरा तेलामध्ये टाकणार आहे त्यावेळेस आपल्याला गॅस एकदम फुल ठेवायचा आहे आणि भटोरा खूप जास्त पातळ आपल्याला इथे लाटून घ्यायचा नाहीये. तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने तेल उडवत उडवत भटोरा अगदी व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे भटोरा आपला अगदी टम्म फुगला आहे.
हे पहा, या पद्धतीने आपल्याला एकसारखे भटोरे बनवून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता दुसरा एक आपण भटोरा फ्राय करून पाहणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला फ्राय करताना काळजी घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता आणि दुसराही भटोरा अगदी टम्म फुगलेला आहे. या पद्धतीने भटोरे बनवले तर ते अतिशय चविष्ट लागतात. तर तुम्ही ही रेसिपी याच पद्धतीने हेच प्रमाण वापरून नक्की ट्राय करून बघा. मी जे पण इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत रेसिपीमध्ये ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे छोले देखील आपले रेडी आहेत आणि आपली रेसिपी इथे अगदीच रेडी आहे. वरून आपण गार्निशिंगसाठी अद्रकचे स्लायसेस टाकलेले आहेत आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील आपण इथे घालून घेणार आहोत. हेच प्रमाण वापरून याच पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ही पूर्ण टोटल कॉम्बो रेसिपी बनवण्यासाठी मला साधारण पाऊण तास लागला. अगदी कुकरला लावण्यापासून सगळं चॉपिंगपासून सगळ्या गोष्टींना अंदाजे पाऊण तास लागला. तर खूप कमी वेळात होते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथे आपण प्लेट सर्व केलेली आहे. तुम्ही पाहू शकता भटोरे अगदी टम्म फुगलेले आहेत, अगदी तेलातून बाहेर काढले तसेच्या तसे आहेत. आणि याच पद्धतीने बनवले तर ते खूप कमी तेल पितात. तुम्ही पाहू शकता भटोऱ्यांना बिलकुलही तेल नाही आहे. तर याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंटने सांगा की तुम्ही या पद्धतीने फॉलो केल्यावरती तुमची रेसिपी कशी बनली. खूप जास्त चविष्ट बनते, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही नक्की चेक करा की कुठले प्रमाण आपण कुठल्या वस्तूचं प्रमाण आपण किती वापरलं आहे आणि त्याच पद्धतीने रेसिपी फॉलो करून नक्की पहा. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.